जवळपास अंदाजन 1200 वर्ष जुनी ही वास्तू आहे आणि अजून अंगावरती काटे येतात की दस्तूर खुद्द छत्रपती Shivaji Maharaj या रांजणांमधून पाणी प्यायचे आणि या पाणपोईची ही अशी बिकट अवस्था. त्याला या दोन दगडांचा आधार देऊन हा खांब क्रॉस झालाय. हा जर थोडा जरी निसटला तर हे पूर्ण बाहेरचं बांधकाम इथलं बघू शकता, हे तुटलेलं आहे, हे पूर्ण बांधकाम ढासळू शकतं. याला सुद्धा ह्याचा सुद्धा जरी सपोर्ट थोडासा राहिलाय, तो जर निघून गेला तर ही पूर्ण वास्तू खाली ढासळू शकते. नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आपण आहोत या पुणे बेंगळुरू हायवेवरती. बघू शकता या इथे हा खूपदा तुम्ही या इथून आला असेल त्यावेळेला ही बघितलं असेल तर तुम्हाला असं वाटलं असेल की हे मंदिर आहे. आणि याचा व्हिडिओ मी एक वर्षापूर्वी सुद्धा बनवला होता. ज्यावेळेला तुम्ही खांबाटाकी घाट साताऱ्यातनं उतरून खाली येता त्यावेळेला हा मुंबईच्या दिशेने पुण्याच्या दिशेने जाणारा रस्ता आहे आणि या रस्त्याला ही अशी पाणपोई आहे. दस्तूर खुद्द छत्रपती Shivaji Maharaj या इथे पाणी प्यायचे. जेव्हा केव्हा वरती घाटावर जायचे किंवा तळ कोकणात उतरायचे त्यावेळेला या रांजणांमधून दस्तूर खुद्द छत्रपती Shivaji Maharaj मावळे असो या रांजणामधून पाणी प्यायचे. ज्या वेळेला इथून मागे बघू शकता खांबाटकी घाट उतरून मुंबई पुण्याच्या दिशेला जाताना शिरवळजवळ ही पाणपोई आहे. जवळपास एक वर्षापूर्वी या पाणपोईचा मी व्हिडिओ बनवला होता. त्यावेळेला जवळपास 44-45 हजार लोकांनी व्ह्यू केले. त्यानंतर बरेचशा कमेंट्स आल्या की या पाणपोईचा जीर्णोद्धार झाला पाहिजे. एक वर्ष झालं अजूनही या पाणपोईचा काही जीर्णोद्धार झालेला नाही आहे. त्यातला पण एक खांब आहे तो सरकलाय, त्याला सपोर्ट देऊन उभं केलं, तो तुम्हाला मी दाखवतो. या पाणपोईची रचना अशा प्रकारे केलेली आहे की यामध्ये कोणत्याही प्रकारचा सिमेंट किंवा चुना भरलेला नाही आहे. हेच ते रांजण आहेत, हीच ती पाण्याची रांजण आहेत. आणि आता याच्यामध्ये लोकांनी ना कचरा आणून टाकलेला आहे, ह्याला क्लीन करण्याची खरं तर आवश्यकता आहे.
या कळसाची रचना बघू शकता, एकावर एक असे दगड ठेवलेले आहेत. हे बघू शकता, बाहेर सपोर्ट काढून त्याच्यावर हा दगड, त्यावर तो दगड आणि मेन कळस. जवळपास अंदाजन 1200 वर्ष जुनी ही वास्तू आहे आणि अजून अंगावरती काटे येतात की दस्तूर खुद्द छत्रपती Shivaji Maharaj या रांजणांमधून पाणी प्यायचे आणि या पाणपोईची ही अशी बिकट अवस्था. तर माझी एक विनंती आहे की सरकारला सुद्धा किंवा इथले जे कोणी नेते मंडळी, आमदार, खासदार जे कोणी असतील त्यांनी या पाणपोईचा जीर्णोद्धार करावा. ज्यावेळेला एक्सप्रेसचं काम चालू होतं त्यावेळेला ही खराब होऊ नये म्हणून किंवा ह्याचं नुकसान होऊ नये म्हणून इथं लोकांनी थोडासा प्रोटेस्ट केलं होतं. त्यामुळे हायवे थोडासा साईडला घेऊन या बाजूला मागे सर्व्हिस रोड काढलाय. तर एकच विनंती आहे की या पाणपोईची लवकरात लवकर जीर्णोद्धार व्हावा. हाच तो खांब आहे ज्याला आता गेल्या वेळेला आलो त्यावेळेला व्यवस्थित होता आणि आता आधार देऊन त्याला या दोन दगडांचा आधार देऊन हा खांब क्रॉस झालाय. हा जर थोडा जरी निसटला तर हे पूर्ण बाहेरचं बांधकाम इथलं बघू शकता, हे तुटलेलं आहे, हे पूर्ण बांधकाम ढासळू शकतं. या इथे सुद्धा हा खांब असाच आहे, याला सुद्धा ह्याचा सुद्धा जरी सपोर्ट थोडासा राहिलाय तो जर निघून गेला तर ही पूर्ण वास्तू खाली ढासळू शकते. फक्त एकच इच्छा आहे की या पाणपोईचा जीर्णोद्धार लवकरात लवकर व्हावा. तर लवकरच भेटूया. बरेचदा मी या रोडने येत जात असतो, तर तुम्हाला मी अपडेट देत जाईल. इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. सो लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.